लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र सरोजने हद्दपार केलेली आहे आणि आबा सरोजच्या या निर्लज्जपणाची तिला जबरदस्त शिक्षा देणार आहेत. इकडे आता सरोजने दोघांना एकत्रितपणे म्हणजेच अद्वैतला कलाच्या मांडीमध्ये पाहिल्यामुळे मग मात्र आता सरोज खूप चिडते. अद्वैत तिला मनवण्यासाठी येतो, पण तरी सुद्धा सरोज त्याचं कोणत्याही प्रकारचं म्हणणं काही ऐकून घ्यायला तयार नसते. आणि आता सरोज सांगते, अद्वैत, ज्या कुटुंबाकडून आपली फसवणूक झालेली आहे त्या कुटुंबाच्या या सगळ्या प्रकारामध्ये तू न आपल्या या सगळ्या कुटुंबाची जी आब आहे ती आब तू आता या सगळ्यामध्ये विसरून चाललेला आहेस. म्हणजे आता जर का ती मुलगी तुला इतकी आवडायला लागले की तिच्याशिवाय तुला एका रूममध्ये झोप सुद्धा येत नसेल तर मात्र कमाल झाली. यावरती अद्वैत म्हणतो, अजिबात नाही, असं काहीही नाहीये, आबा मला ओरडतील आणि म्हणून आणि म्हणून फक्त मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, आबांचं नाव पुढे करून तू हे सगळं करतोयस ना, मला अजिबात पटलेलं नाहीये. यावरती सरोजला आता अद्वैत म्हणतो, तू काय करू मी जेणेकरून तुला आता तुला विश्वास पटेल की हे सगळं मी काही मनापासून करत नाहीये म्हणून. यावरती सरोज म्हणते, ठीक आहे, मग मी जे सांगते ते करायचं आहे. असं म्हणत सरोजच्या डोक्यामध्ये घाणेरडा प्लॅन आता येतो आणि सरोज आता मात्र एक पेपर लिहून आणते आणि ती तो कलाकडे देते. ती कलाला सांगते की मी कला दिनकर खरे, माझं लग्न अद्वैत प्रदीप चांदेकर यांच्यासोबत झालेलं असलं तरी हे लग्न मी फसवून केलेलं आहे आणि त्या बरोबरच अद्वैत बरोबर असे कोणत्याही प्रकारचे संबंध मी निर्माण करणार नाही, कधीही मी या सगळ्या पद्धतीने अद्वैतशी जवळीक साधणार नाही आणि तसा प्रसंग आला तर स्वतःहून त्या गोष्टीचा विरोध करेन. हे वाचल्यावरती कलाचं डोकंच फिरकतं. आत्तापर्यंत या सरोजची मनमानी ऐकून घेणारी कला आत्ता मात्र इतकी भडकते की सरोजच्या या कोणत्याही प्रकाराला ती अजिबात आता थारा देत नाही आणि ती म्हणते, सरोज मॅडम, आत्तापर्यंत तुमचं मी बरंचसं ऐकलेलं आहे, तुमच्या गोष्टी बऱ्याचशा ऐकल्यात, पण आता मात्र नाही. तुम्ही आज माझ्या चारित्र्यावरती शंका घेताय आणि एक स्त्री असून एका दुसऱ्या स्त्रीच्या चारित्र्यावरती शंका घ्यायची तुम्हाला कशी काय एवढी हिंमत झाली? आजपर्यंत मी गप्प बसले, पण आत्ता मी गप्प बसणार नाही. सही तर मी करणार नाहीच आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या प्रकारामध्ये मी गप्प पण बसणार नाही. यावरती आता मात्र सरोज चिडते आणि गप्प बसणार नाही म्हणजे काय, काय करणार आहेस काय तू, तू मला धमकी देतेस का? यावरती आता कला सांगते, हो, याला धमकी हवे तर धमकी समजवा, याला अजून काय हवे तर अजून समजा, पण आत्ता मी गप्प बसणार नाही. तुम्ही जे सांगितलेलं आहे ते मात्र आता मी अजिबात ऐकून घेणार नाही. यावरती सरोज म्हणते, म्हणजे माझं म्हणणं खरं आलं, तू या घरामध्ये फसवून आलेस, या घरामध्ये आलेस, अद्वैतला गोड गोड बोलून आपल्या बाजूने वळवतेस, त्याच्याकडून एक चूक होण्याची वाट पाहते आहेस आणि ती चूक झाली की कांगावा करत अख्ख्या जगासमोर अद्वैतने असं केलं, अद्वैतने तसं केलं असं म्हणत तू या घरची मानाची स्तून होण्याचा मान मिळवते आहेस. यावरती आत्तापर्यंत गप्प असलेली कलाच्या डोळ्यात पाणी येतं आणि सरोज मॅडम तुम्ही मला इतक्या चीप समजता का? म्हणजे आत्तापर्यंत मला वाटत होतं की तुम्हाला माझ्याबद्दल राग आहे, पण आत्तापर्यंत मी तुमचा आदर करत होते, आज मात्र मी तुमचा आदर बिलकुल करणार नाहीये. तुम्ही त्या आदर करण्याच्या अजिबात त्या पात्रतेच्या नाही आहेत असं म्हणत जवळजवळ कलाने सरोजची लायकीच काढलेली असते. सरोज म्हणते तू मला बोलणार? कला म्हणते हो, कारण आज तुम्ही मला ते बोलायला भाग पाडलेलं आहे. अहो तुम्ही माझ्यावरती नाही पण स्वतःचा मुलावरती पण विश्वास ठेवत नाहीये. तो तुम्हाला ओरडून ओरडून सांगतोय की असं काही नाहीये, काहीतरी ॲक्सिडेंटली गोष्टी घडल्या, तरी सुद्धा तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवत नाहीयेत. म्हणजे तुम्हाला तुमच्या संस्कारावरती पण विश्वास नाहीये की तुम्हाला दुसऱ्या मुलीकडून हे लिहून घ्यायला लागलं असं म्हणत कलाने सरोजची अशी कान उघडणी केलेली असते. पण गिरे तो भी टांग ऊपर असं म्हणत सरोज मात्र आपली चुकी मानायला काही तयार नसते. सरोज म्हणते हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्या प्रकारामध्ये आता मात्र तुझा हद्द झालेली आहे, तुझ्या या आगावगिरीचं तुला उत्तर द्यावं लागेल. कला म्हणते माझ्या आगावगिरीचं मला उत्तर द्यावं लागेल की तुमच्या या चुकीच्या गोष्टींचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. यावरती सरोज म्हणते उत्तर आणि तुला मी द्यायचं, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला उत्तर देण्या इतकी तू काही मोठी नाहीयेस. कला म्हणते मला का तुम्ही उत्तर द्याल? मला तर तुम्ही उत्तर देऊ नका, उत्तर तुम्ही आबांना द्याल, कारण ही चिठ्ठी आबांपर्यंत जाणार आहे. आबांपर्यंत चिठ्ठी जाणार म्हटल्यावरती सरोज गडबडते. तोपर्यंत हा सगळा आरडाओरडा ऐकून आबा तिथे स्वतःच येतात. काय झालं? यावरती कला म्हणते आबा खरं तर ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या अजिबात योग्यतेची नाहीये, पण आता या घरामध्ये माझ्या चारित्र्यावरती जर का संशय घेत असेल तर मात्र मी आता अजिबात या सगळ्यामध्ये सहन करणार नाही. आबा म्हणतात काय झालं, इतकं तुला चिडलेलं मी कधी पाहिलंच नाहीये. यावरती मग मात्र कला सांगते आबा ही चिठ्ठी वाचा. सरोज म्हणते आण ती चिठ्ठी इकडे. यावरती कला म्हणते नाही सरोज मॅडम, खूप अति झाले तुमचं, आत्ता तुमचा एक शब्द मी ऐकणार नाही. यावरती आबा म्हणतात काय लिहिलंय चिठ्ठीत, तू एवढी का चिडलेस? आता कला ती चिठ्ठी आबांना देते. आबा ती चिठ्ठी वाचतात. चिठ्ठी वाचता वाचता त्यांच्या चेहऱ्यावरचे रंगच बदलतात. इतकी कपटी, इतकी निर्लज्ज सरोज असू शकते, म्हणजे आपल्या मुलाच्या ह्याच्यामध्ये इतकी ढवळाढवळ करू शकते.
असं आबांना अजिबात वाटलेलं नसतं. पण आबा ती चिठ्ठी वाचतात आणि ते सरोजला म्हणतात, सरोज ही चिठ्ठी तू लिहिलेस याच्यावरती माझा विश्वासच नाही आहे. यावरती आबा म्हणतात, खरंच तू चिठ्ठी ही लिहिलेली आहेस का? कला म्हणते, हो, सरोज मॅडमनी या चिठ्ठीवरती माझी सही घेण्यासाठी आलेले आहेत. आबा म्हणतात, सरोज काय आहे ही चिठ्ठी? म्हणजे तुझा मुलगा आणि तुझी सून या दोघांच्या नात्यामध्ये इंटरफेअर करण्याचा तुला इतका अधिकार कोणी दिला सरोज? असं म्हटल्यावरती मग मात्र सरोज म्हणते, आबा तुम्ही मला बोलताय, तुम्ही हिला विचारा हिने काय केलं. काल दोघं जण इकडे हॉलमध्ये आले होते. ते दोघं जण हॉलमध्ये आले, मी त्यांना बोलले, ते बेडरूममध्ये गेले. बेडरूममध्ये गेल्यावरती सकाळी ज्या वेळेला मी गेले होते त्यावेळेला हे दोघं जण काय करत होते तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे हिच्या मांडीवरती अद्वैत झोपला होता. आबा म्हणतात, सरोज अगं इतक्या खालच्या पातळीचं तू बोलतेस? अगं मुलगा आणि सून यांची प्रायव्हसी म्हणून काही असते की नाही? या प्रायव्हसीमध्ये इंटरफेअर करण्याचा तुला अधिकार कोणी दिला? सरोज म्हणते, आबा हे लग्न फसवून झाले, या प्रायव्हसी हे नवरा बायकोचं नातं मी मानत नाही. आबा अद्वैतला आवाज देतात, अद्वैत ये इकडे. अद्वैत आल्यावरती आबा म्हणतात, तू सांग काय घडलं होतं. अद्वैत आता आईकडे पाहतो आणि तो म्हणतो, काही नाही, म्हणजे मी हिला खूप काही दुपारी बोललो होतो, तुम्ही मला ओरडलात म्हणून, तर ही खाली झोपायला आली, खाली ही झोपायला आली म्हणून हिला खाली मी बोलवायला आलो, ही खाली वरती यायला तयार नाही म्हणून मी पुन्हा एकदा इकडेच माझं पण अंथरूण घेऊन खाली झोपायला आलो. आईने ते पाहिलं, आई ओरडली आणि आई आम्हाला वरती जायला सांगितलं. मग वरती गेल्यावरती कोडं सोडवता सोडवता रात्री मला कधी झोप लागली मलाच कळलं नाही. ही मला सांगत होती की वरती झोप जा, वरती झोप जा, पण मी काही झोपायला वरती गेलोच नाही. आणि त्याच वेळेला सकाळी हिच्याच मांडीत झोपलेलं असताना आईने पाहिलं. यावरती आता मात्र आबा म्हणतात, म्हणजे म्हणजे हिने तुला नाही ना बोलवलं खाली, उलट तर तुझ्याकडनंच लिहून घेतलं पाहिजे, मग तुझ्याकडूनच तुझ्या आईने लिहून घेतलं पाहिजे की तू कलाशी जवळीक करणार नाही, तसा प्रसंग आला तर तू लांब राहशील. काय अद्वैत बरोबर ना? काय सरोज बरोबर ना? आता मात्र अद्वैत गडबडतो. आईच्या बाजूने बोलावं तरी प्रॉब्लेम, आबांच्या बाजूने तरी बोलावं तरी प्रॉब्लेम, खरं बोलावं तरी प्रॉब्लेम. आता अद्वैत या सगळ्या प्रकरणामध्ये असा अडकलेला असतो की आता त्याला काही बोलताच येत नसतं. आबा म्हणतात, बोल अद्वैत बोल, आईला घाबरायची काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आबा म्हणतात, सरोज अगं आपल्या मुलाच्या आयुष्यामध्ये किती इंटरफेअर करायचं हे आपण ठरवायचं आहे. मी तुला आणि प्रदीपला कधीतरी कुठच्या बाबतीत मी तुमच्यामध्ये इंटरफेअर केलं का? तुमचं पटत नाही, तुमच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही एकमेकांशी का नीट वागत नाही, या सगळ्यामध्ये मात्र आता मी कधी विचारलं का? मग जर तू माझ्याकडून बाकी सगळे आदर्श घेण्याचा प्रयत्न करतेस तर हा आदर्श का नाही तू घेत आहेस? हा आदर्श घेऊन तू खरं तर तुझ्या खरं तर तुझ्या या सगळ्यामध्ये तू न मुलाच्या आणि सुनेच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करणं बंद कर, इतका निर्लज्जपणा करणं तू आता बंद कर, असं म्हणत मात्र आता इकडे आबा सरोजला खूप काही बोलतात. सरोज मान खाली घालते आणि आबा करायला म्हणतात, खरं सांगू का, सासू चुकले, पण तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. खरं सांगायचं तर आता या सगळ्यावरती निर्णय घ्यायची वेळ आली आहे. आता या चिठ्ठीमुळे चांदेकरांच्या घरामध्ये खूप मोठं महाभारत रंगणार आहे. चांदेकरांच्या घरामध्ये एक खूप मोठा डिसिजन घेतला जाणार आहे. आता हा डिसिजन काय आहे, आबांनी सरोजला धडा शिकवण्यासाठी नक्की काय निर्णय घेतलाय, आता हे मात्र येणाऱ्या भागातच आपल्याला पाहायला मिळणार आहे.